नमस्कार मंडळी, कसे काय, मजेत ना? सगळेजण मजेत असावे हे देवाचरणी प्रार्थना आहे. तर आज आपण बनवणार आहोत एकदम सोपी उकडीचे modak recipe. मोदक म्हटलं तर पहिले आधी आठवण येतात गणपती बाप्पा. अतिप्रिय रेसिपी आहे बाप्पाचा. किसलेलं नारळ एक कप ताजं घेतलेलं आहे. तुकडे तुकडे करून मिक्सरमध्ये बारीक वाटून घेताना त्याच्यापेक्षा अशा प्रकारे खवून घेतलेले खूपच चांगले आणि मस्त होतात. एक मोठा नारळ घेतले आहे, छान अशा प्रकारे मस्त खवून घेत आहे. अशा प्रकारे किसून घेण्यासाठी मशीन पण मिळतो, पण मला इळीने करायला चांगलं होते. आणि एक वाटी इकडे खवलेला नारळ घेतलेला आहे. एक वाटी त्याचप्रमाणे गूळ घ्यायचा, थोडंसं तूप, वेलची पावडर आणि जायफळ.
सगळं सारणाचं साहित्य आहे. सारण तयार कसं करायचं बघूया.
कढईत तूप गरम करा, त्यात किसलेला नारळ घालून
थोडंसं हलवून घ्यायचा. मग नंतर त्याच्यामध्ये लवकरच गूळ घालून मंद आचेवर गूळ वितळेपर्यंत शिजवून घ्यायचं. मग नंतर थोडीशी वेलची पावडर, जायफळाचं पूड
घालून चांगलं मिसळून घ्यायचं. सारण कोरडंसर वाटलं की गॅस बंद करून घ्यायचं. आपलं सारण तयार आहे. उकडीसाठी आपण गव्हाचा पीठ पण वापरू शकतो आणि तांदळाचा पीठ पण वापरू शकतो. ते पण एक वाटी घ्यायचा. थोडंसं पाणी, चिमूटभर मीठ आणि तूप घालून छान असे मळून घ्यायचा. तांदळाच्या पिठाचं उकडी करायचं असेल तर पाणी, मीठ, तूप एका पातेल्यामध्ये गरम करा. उकळत्या पाण्यामध्ये पीठ घालून लगेच मिक्स करा. झाकण ठेवून दोन तीन मिनिटं वाफ येऊ द्या. पिठाचं मिश्रण थोडंसं थंड झालं की हातामध्ये पाणी लावून तूप लावून मळून गुळगुळीत गोळा तयार करून त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचा. तर आम्ही इकडे गव्हाचा पीठ मळून त्याचं मोदक करायचं आहे. छोटं छोटं गळा गोळा इकडे बनवून घेतले आहे. तर अशा प्रकारे लाटून घ्यायचा, मध्ये सारण ठेवायचा आणि किनारी एकत्र करून टोकदार आकार द्यायचा. अशा प्रकारे भरून छान मस्त त्याचं तोंड बंद करून घ्यायचं. तर तुम्ही इकडे बघू शकता अशा प्रकारे छान मस्त आपले मोदक तयार झालेले आहेत. अशा प्रकारे प्रत्येक मोदक आपण तयार करून घेतले. तर आपल्याला साच्यामध्ये गव्हाचा पिठाचा सा करायला करायला येत नाही, तर अशा प्रकारे एक लहान बांधून घेतलेला मोदक लाटलेला पुरे घ्यायचा. तर मी जसं दाखवले तशाच प्रकारे साईडला सगळं डिझाईन करून घ्यायचा आणि अशा प्रकारे आतमध्ये भरून आपला मोदक तयार करून घ्यायचा. हे बघा, छान मस्त कळ्या पण येतात. आणि नाहीतर आपल्याला वरून अशा फ्रॉक घेऊन ना त्याचा डिझाईन पण आपण करू शकतो. हे बघा, मी प्रत्येक वेळी दुसरा टाईपच आपल्याला दाखवत आहे. काही जणांना काय होते, सारखं त्यांना करायला जमत नाही किंवा अशा प्रकारे होत नाही असं म्हणतात. गव्हाच्या पिठाचा आपल्याला साच्यामध्ये वापरून करायला येत नाही, तर अशा प्रकारे आपण करू शकता. हे बघा, मी सगळ्याच प्रकारे दाखवले आहे इकडे.
प्रोपले पण करून दाखवले, फक्त हाताला हाताच्या सहाय्यानं पण करून दाखवले. कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवले आहे. एक चाळणीमध्ये थोडंसं तूप लावून घ्यायचं. सगळे मोदक तयार करून वाफेच्या चाळणीमध्ये दहा बारा पंधरा मिनिट वाफवून घ्यायचं. तर मी इकडे एकवीस मोदक करून घेतले आहे. अंगारकी संकष्टी असतो त्यावेळी एकवीस मोदकाचा नैवेद्य दाखवायचा असतो. एकदम उकळत्या पाण्यामध्ये अशा प्रकारे मी चाळणी ठेवून तो वरती एक झाकण लावून घ्यायचं आणि एकदम मंद आचेवर वाफून घ्यायचं. आता दहा पंधरा मिनिट झाल्यानंतर आपले मोदक तयार झालेले आहे. गरम मोदक वरून थोडंसं तूप घालून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आणि स्वतः पण खाऊन घ्यायचा. तर आपले तयार आहेत वाफेवर शिजवून केलेले गणपती बाप्पासाठी मोदक. कसं वाटलं आपल्याला हा रेसिपी नक्की कळवा. हा रेसिपी आपल्याला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट आपल्याला कुठली रेसिपी पाहिजे मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.